नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जीवनात आपल्याला अनेक मोह आणि आकर्षणाचा सामना करावा लागतो, परंतु प्रत्येक वेळी क्षणिक आनंदाच्या मोहात पडून आपण आपले कर्तव्य आणि जबाबदाऱ्या विसरू नयेत. नातेसंबंध आणि विश्वास हा कोणत्याही कुटुंबाचा आधार असतो. आपण घेतलेल्या एका चुकीच्या निर्णयामुळे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. म्हणूनच प्रत्येक कृती करण्यापूर्वी तिच्या परिणामांचा विचार करावा. नवरा शिक्षक असलेल्या मानसी नावाच्या महिलेच्या बाबतीत घडलेली आजची घटना आहे. नवरा नोकरीला गेल्यानंतर विरंगुळा म्हणून तिने बाजूलाच राहत असलेल्या पुतण्याचा सहारा घेतला. पुतण्याने महाविद्यालयातील शिक्षण नुकतेच पूर्ण केले होते, त्यामुळे तो तारुण्यात दिसत होता. त्याला मानसीने जवळ केले. मानसीच्या मनात जे काही होते ते त्याला माहीत होते. त्यानुसार पुतण्या असल्यामुळे त्याच्याही मनात काही आले नाही. काही काळातच मानसी तिच्या मनातील इच्छा त्याच्या लक्षात आली आणि तोही प्रतिसाद देऊ लागला. पुतण्याची पहिली वेळ होती. मानसीने दुपारच्या वेळी त्याला घरात घेतले. काही वेळातच दोघांमध्ये संबंधाला सुरुवात झाली. दोन तासामध्येच पुतण्या अचानक बेशुद्ध पडला. पुढे काय झाले ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लातूर शहरामध्ये प्रकाशन नगर नावाचा परिसर आहे. या परिसरात महेश नावाचा शिक्षक त्याची बायको मानसी बरोबर राहत होता. गेल्या काही वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर त्याला मुलगा आणि मुलगी झाले. दोघांच्या संसाराचा गाडा चांगल्या प्रकारे चालू होता. लातूर शहरापासून काही अंतरावरच महेश हा शाळेत नोकरी करत होता. त्यामुळे रोज सकाळी आठच्या सुमारास तो ड्युटीवर जायचा. त्यावेळी बायको मानसी ही त्याला सकाळी टिफिन भरून द्यायची. त्यानंतर दोघांचीही भेट डायरेक्ट संध्याकाळी होत होती. त्यानंतर मानसीचा मुलगा आणि मुलगी दोघेही शाळेत जायचे. त्या दोघांची शाळा ही दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास भरायची. घरापर्यंत स्कूल बस जायची आणि दोन्ही मुलांना घेऊन यायची. आता घरी मानसी ही एकटीच असायची. सकाळचे कामे करून ती घरात एकटी थांबायची. मानसीच्या घराच्या बाजूलाच त्यांची जाव राहत होती, पण गेल्या काही वर्षापूर्वी त्यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे घरामध्ये पुतण्या पंकज आणि त्याचे वडील हे राहत होते. मोठ्या मुलीचे लग्न झाले होते, त्यामुळे तिच्या सासरी राहत होती. मानसी आणि पंकज यांच्या घराच्या मध्ये एक भिंत होती. त्या भिंतीला सुद्धा दोघांच्या घरात जाण्या येण्यासाठी एक दरवाजा होता. त्यामुळे दोन्ही घरातील वस्तूंची देवाणघेवाण व्हायची. पंकज याच्या घराच्या बाजूला जरी चुलती राहत असली तरी पंकज याच्याकडे स्वयंपाक करायला एक महिला येत होती. ती दोन्ही वेळचे जेवण करून निघून जायची. त्यानंतर पंकजचे वडील हे कामाच्या ठिकाणी जायचे. त्यामुळे पंकज हा महाविद्यालयातून घरी आला की एकटा थांबायचा. त्याचे कॉलेजचे शिक्षण पूर्ण होत आले होते, त्यामुळे काही दिवसातच तो नोकरीचा शोध घेणार होता.
पुतण्या तारुण्यात दिसत होता. मानसीचा नवरा नोकरीला तर मुले शाळेत गेल्यानंतर मानसी घरी टीव्हीवर विरंगुळा करायची. पण जेव्हा पंकज घरी यायचा त्यावेळी त्याच्याशी मानसी गप्पा मारायची. दोन घर जरी असले तरी दोघेही एकटेच घरी असायचे. काही दिवसांचा कालावधी निघून गेल्यानंतर पंकज याचे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाले आणि मानसीने त्याच्यावर नजर फिरवायला सुरुवात केली. नवरा असला तरी मानसीच्या मनात पंकज घर करू लागला. दुपारच्या वेळेला दोघेही एकत्र जेवण करू लागले. जी भावना मानसीच्या मनात होती तीच भावना पंकज याच्या मनात निर्माण झाली होती. गेल्या काही दिवसापासून मानसी खूपच वेगळ्या नजरेने पंकज याच्याकडे पाहत होती. दोघांच्या नजरा एकमेकांना भेटू लागल्या आणि एक दिवस दुपारच्या वेळेला पंकज हा घरी आला. त्यावेळी मानसीने त्याला भेटायला बोलवले. त्याचवेळी मानसीने तिच्या मनात जे काही होते ते पंकजला बोलून दाखवले. पंकज याच्या सर्व गोष्टी अगोदरच लक्षात आल्या होत्या, त्यामुळे पंकज याने मानसीला होकार दिला आणि काही वेळातच मानसी आणि पंकज याच्यामध्ये शरीर संबंध सुरू झाले. दुपारची वेळ होती. दोन तास दोघांमध्ये जे काही चालू होते त्याचा परिणाम पंकज याच्यावर झाला, कारण त्याची ही पहिलीच वेळ होती. पंकज याने दोन तासाचा टप्पा पार करताच तो बेशुद्ध पडला. संध्याकाळचे चार वाजले होते. त्याचवेळी मानसीचा नवरा शाळेतून घरी येण्याची वेळ झाली. पंकजची अवस्था पाहून मानसी हादरून गेली, पण काही वेळातच पंकज हा शुद्धीवर आला. पंकज शुद्धीवर येताच मानसीला थोडा आजार वाटला. ते काय झाले होते. त्यानंतर पंकज हा मधल्या दरवाजाने त्याच्या घरात पोहोचला. थोड्याच वेळात मानसीचा नवरा आला. जे काही झाले होते त्याची त्याला काही माहिती नव्हती. मुले देखील शाळेतून आले, मात्र पंकज आणि मानसी यांच्या चेहऱ्यावर ताण दिसत होता. काही दिवस निघून गेल्यानंतर पंकज आणि मानसीचे नित्यनियमाने शरीर संबंध सुरू झाले. एक दिवस मात्र अडचण झाली. पंकज आणि मानसी यांच्यात संबंध सुरू असताना मानसीचा शिक्षक नवरा अचानक घरी आला. त्याने दोघांना अशा अवस्थेत पाहिले. त्यांची ती अवस्था पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर त्याने मानसी आणि पंकज यांना बेदम मारहाण केली. मात्र जो काही प्रकार चालू होता त्याबद्दल त्याने कोणाला काही सांगितले नाही. काही काळ निघून गेल्यानंतर पंकज हा पुणे येथे नोकरीच्या शोधात पोहोचला आणि मानसी नवऱ्याबरोबर राहू लागली. पंकज याने पुणे येथे नोकरी शोधत असताना गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम सुरू केले. त्या ठिकाणी त्याने रूम भाड्याने घेतली. काही दिवसांचा कालावधी निघून गेल्यानंतर त्याने पुन्हा मानसीबरोबर संपर्क करायला सुरुवात केली. दोन मुलांची आई असलेल्या मानसीने सर्व काही झाल्यानंतर शांत बसणे गरजेचे होते.
पण मानसी शांत बसली नाही. ती सुद्धा पंकज याच्याबरोबर संपर्कात राहू लागली. काही दिवसांचा कालावधी निघून गेल्यानंतर पंकजने मानसीला तुम्ही माझ्याबरोबर पुणे येथे राहायला येता का असं विचारलं. तेव्हा मानसीने होकार दिला. मानसीने होकार दिल्यानंतर पंकज हा रात्री दोनच्या सुमारास आला. येताना तो गाडी घेऊन आला. मानसीला सर्व काही सामान घेऊन बाहेर यायला सांगितलं. घरात नवरा आणि मुले झोपल्यानंतर मानसी मध्यरात्रीच्या सुमारास घरातून बाहेर पडली आणि पंकज व मानसी हे दोघेही गाडीने पुणे येथे आले. पंकज याने वन आर के खोली भाड्याने घेतली होती. गावाकडे मोठा बंगला सोडून मानसी एका रूममध्ये राहण्यासाठी आली होती. सकाळ झाली त्यावेळी मानसी घरात दिसून आली नाही. त्यावेळी तिचा नवरा हादरून गेला. मुले उठली होती ते सुद्धा आईच्या नावाने ओरडत होते, पण मानसी त्यांना कुठेच दिसून आली नाही. मानसीचा नवरा पंकज याच्या लक्षात आले होते की हा सर्व प्रकार काय आहे. त्याने भावाला पंकजबद्दल विचारणा केली. त्यावेळी तो पुण्यात आहे असे समजले. त्याच्याशी संपर्क केला असता मानसी त्याच्याबरोबर असल्याचे लक्षात आले. दोन लेकरांना सोडून मानसी पुण्यात राहू लागली. चार ते पाच दिवस तिथे राहिल्यानंतर परिस्थितीची तिला जाणीव झाली आणि महेशला फोन करून ती म्हणाली, मी वापस येत आहे. जेव्हा मानसी नवऱ्याच्या घरी परत आली त्यावेळी नवऱ्याने तिला घरात येण्यास विरोध केला. मुलांनी देखील आईजवळ जाण्यास नकार दिला. जे काही झाले ते अतिशय भयंकर झाले होते. नवरा महेश याने मानसीचे सामान घेऊन जी आली होती त्या सामानासह तिला तिच्या माहेरी सोडून दिले. जो काही प्रकार झाला होता त्याची सर्व माहिती सगळ्यांना झाली होती. त्यामुळे मानसीचे आई वडील देखील काही बोलत नाही. काही काळ निघून गेल्यानंतर मानसी मामाकडे राहायला गेली. त्यानंतर तिने खूप वेळा नवरा महेशला मला राहायला यायचे आहे असं सांगितलं, पण नवरा महेश याने तिच्या एकाही प्रश्नाला उत्तर दिलं नाही. काही दिवसातच महेशने दुसरं लग्न केलं. मानसीचे दोन मुलं होते, ते दोन्ही मुले आता महेशच्या दुसऱ्या बायकोबरोबर राहत होते. जी काही भावना मानसीच्या मनात होती त्या एका भावनेमुळे तिचा संसार मोडला होता. त्यामुळे आपण जीवनात कसं वागतो यावर भरपूर काही अवलंबून आहे, एवढंच या स्टोरीच्या माध्यमातून सांगायचं आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. मानसीच्या एका चुकीच्या निर्णयाने तिचा संसार उद्ध्वस्त झाला. नवरा आणि मुलं दूर झाली आणि शेवटी तिला एकटेपणाला सामोरे जावे लागले. मोह आणि क्षणिक आकर्षण यामुळे संपूर्ण कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते हे या घटनेतून शिकायला मिळते. त्यामुळं जीवनात योग्य आणि नैतिक मार्ग निवडणे महत्त्वाचे आहे. जो विश्वास एकदा तुटतो तो पुन्हा जुळवणे कठीण असते. म्हणूनच निर्णय घेताना जबाबदारीने आणि समजूतदारपणाने विचार करावा. जीवनात नेहमी सत्य, प्रामाणिकता आणि कर्तव्यनिष्ठेला प्राधान्य द्यावे, कारण यामुळेच खरा आनंद आणि समाधान मिळते. धन्यवाद.